चला आज बनवूया मस्त आपण टोमॅटोपासून चिप्स बनवायचे आपल्याला. तुम्ही म्हणा टोमॅटोपासून चिप्स आणि एकदम टेस्टी घरच्या घरी आपण बनवू शकतो. आणि बघा सुरुवातीला मी मस्त चार टोमॅटो घेतलेले लाल एकदम आणि त्यांना कापून घ्यायचे आणि आपल्याला मस्त चिप्स वेपर्स पण म्हणता येईल आणि चिप्स पण म्हणता येईल आणि त्याला नाचो पण म्हणतात हिंदीमधून, पण आपण चिप्सच म्हणूया. आणि बघा आता मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला पेस्ट करायची टोमॅटोची अशा प्रकारे. आणि आता बघा आपण त्यासाठी बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी एक कप. आता बघा एक कप आपलं टोमॅटोचा पेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी रवा टाकलेला आहे मी त्याच्यामध्ये. एकदम क्रिस्पी तयार होतात आपले चिप्स. आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. लाल कश्मीरी लाल पावडर टाकलेली मी त्याच्यामध्ये, जिरे पावडर टाकलेली आहे, थोडी हळद टाकलेली आहे, मीठ टाकायचे आणि सगळं मिक्स करून घ्यायचे. खूप छान तयार होतात घरच्या घरी, लहान मुलांच्या टिफिनला पण खूप चांगले देण्यासाठी. आणि त्याच्यासाठी बघा आता आपल्याला मसाला त्याच्यावरून टाकायचा. आपल्याला काळं मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे, मीठ घ्यायचं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. तुम्हाला तिखट हवं असेल तर परत तिखट पण टाकू शकता वरून. आणि मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. काट्याच्या चमच्याने बघा असं त्याला टोचून घ्यायचं आहे, म्हणजे ते फुगणार नाही आपले चिप्स. सगळ्या बाजून चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते टोचून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला होल असतात बारीक बारीक, म्हणजे ते फुगत नाही आपले चिप्स. आणि चाकूने अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आपल्याला, एकावर एक ठेवायच्या आहे त्या. आणि त्याला चांगलं ट्रायंगल आपल्याला आकार द्यायचा आहे, त्रिकोणी आकार द्यायचा आहे मस्त, म्हणजे आपल्याला एकदम जसे बाहेर मिळतात ना चिप्स तसे तयार होतील आपले मस्त, त्याच्यापेक्षा पण एकदम चविष्ट. आणि अशा प्रकारे बघा त्रिकोणी कापून घ्यायचे आपल्याला.
एक एक काढून घ्यायची बाजूला. कढई पण ठेवलेली तापायला मी तेल. आणि मस्त सगळे एक एक करून चाळणीमध्ये टाकून आपल्याला तळून घ्यायचे मस्त. सगळे टाकून घ्यायचे चाळणीमध्ये आणि अल्लादी तेलात सोडायचे. आणि मस्त तळल्या जातात बघा. एकदम क्रिस्पी होतात. आणि परत आता आपल्याला दुसरी पण लाटून घ्यायची. पोळीसारखी पातळ लाटायची पण, आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला चौकोन करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्याच्या पट्ट्या पाडायच्या आपल्याला आणि नंतर मग मस्त त्रिकोणी आकार द्यायचा त्याला. अशा एकावर एक ठेवून घ्यायच्या. हे केल्यानंतर कधी संपले कळालं पण नाही. सगळ्यांनी मस्त आवडीने खाल्ले. आणि बघा आता परत आपल्याला हे सगळं करून घ्यायचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंटद्वारे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि बघा आता आपल्याला त्याच्यावर मसाला टाकून घ्यायचा आहे मस्त आपण तयार केलेला आणि मस्त खायची आपल्याला.